राम राम, जय खानदेश. दोस्ती यूट्यूब चॅनलमा तुमचं सर्वांना हार्दिक स्वागत आहे, शेतकरी मित्रसन व व्यापारी मित्रसन. तर आज आपण लागले चोपडा तालुका, देशमुख संकुलन, पंकज टॉप. तर आपण तसंच म्हणजे कृषी उत्पन्न बाजार चोपडा या ठिकाणी लागले आहेत. बैलतना सौदा व रेटना वगैरे म्हणजे तपास कराले. आपला व्हिडिओमा म्हणजे तुमले समजीन की व्यापारी लोक कसं म्हणजे सौदा करतस व शेतकरी लोक कसं लेतस. मी तुमले त्यासना डिस्क्रिप्शनमा नाव, नंबर व सर्व माहितगिरी देत राहसू. तसं आपला चॅनल लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. देखू शकतास मित्रसन तुम्ही, गावठी जोडीले कसं गाडाला झुपेले तिने टेस्टिंग वगैरे करा त्या दादा त्या. लेवान पहिले म्हणजे पहिले टेस्टिंग बस की हाकली देखतस त्या, चालतस का गाडाले का वक्करले चालते का नाही त्या हिशोबतून. देखा, छोटंसं गाडा रासाडे. शेतकरी मित्रसन, तुम्ही देखू शकतात की जोडी कितली गरम आहे, कामले एकदम जबरदस्त आहे, गावठी लेंडा आहे. तर शेतकरी मित्रसन, हाई जात आहे श्रेणी, हाई दात असले बी पुरी एक कामले पक्की आहे. हाई जोडीना म्हणजे एक बैलना 50,000 सांगी राहत त्या दादान त्या. आणि जर जोडी लिदी तर 90,000ले दोन्ही दी टाकसूत म्हणे आम्ही म्हणे फायनल म्हणे, असं म्हणणं होतं शेतकरी मित्रांनो. तसंच म्हणजे हाई एक गावठी येईन आता काही रेट वगैरे आपल्याला माहीत नाही आहे. जोडी मालक येरा ना ते आपला व्हिडिओ माहिती आहे, त्यातले विचारसुद्धा आपण कोणतं गाव, कोटला, काय काय रेटले देणी येणे आपण ते सांगतो तुमले. देखू शकतास मित्र तुम्ही, ठेलारी जोडी आहे, गाडाले टेस्टिंग चालू आहे म्हणजे की चालानी का नाही. एक शेतकरी व्यक्तीचे म्हणजे तो पण. दादा राम राम हो.
राम राम भाऊ.
कोणता गावना आहेत?
आठ लागेल दादा.
आठ लाख आहेत का? व्यापारीत का शेतकरीत तुम्ही? व्यापारीत का? आहे ठेलारी का? दातचले कशी आहे? करदात आहे का? नाव काय तुमनं?
बापू पारधी.
बापू पारधी. व्यापारी आहेत. आहे जोडी 1.20मध्ये नाही आहे. ज्याले कोण लागत होईन तर ते म्हणजे बापू पारधीले आडे कृषी उत्पन्न बाजार, आपला बैल बाजार या ठिकाणी इसनी भेटी लेवाना. बापू दादा पारधीन तेच ना म्हणणं आहे. हाय ठेलारी 1.20मध्ये नाही आहे. हाय एक मावेज जातीनी आहे, कामले पण चांगली आहे, करदाती आहे. हाय पण कितला देणी आहे बापू दादा?
एक दहा, एक पाच.
1.10पर्यंत आणि एक पाचले फायनल दे टाकतील ते. 1.10 सांगा ना आहेत, 1,05,000पर्यंत दे टाकतील त्या. मावे दे.
35, 70 बोलते रहो तुम, 35.
1,35,000नी आहे, भैया भाऊनी ती व्यापारी आहे हाय जोडी. राम राम, जय खानदेश मित्रसन. आपण भैया भाऊले लेलो तो व्यापारीले मागला व्हिडिओले चोपडा. आटला जित त्या चोपडाना राहणारा प्रॉपर. तर या वेळेस त्यात ना बा जोड्या एकदम भारी लेत, मावे देत, गावठी आहे, टेलारी आहे. या दादा त्या मोठा व्यापारी. दादा, नाव काय तुमनं?
संजय शिवाजी पाटील.
संजय शिवाजी पाटील, चोपडा का?
चोपडा.
तुमचा नंबर भेटेन का मला?
मग.
नंबर सांगा बरं.
883073.
883073.
6021.
6021. दादा, या जोडीना रेट काय, कोणती जाती नेमकं सांगू शकतास का तुम्ही?
यातला 95,000 रुपये.
95,000 रुपया. दातीले कशी दातले?
सहा सहा दात.
सहा सहा दाते. कामले वगैरे?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. जुपीले म्हणजे डायरेक्ट गाडाले. किती किती सांगितलं याचे रेट?
95,000.
95,000. सहा दाती जोडी. आणि ही वाली दादा?
ये भी सहा दात है.
जात कुठली आहे?
ये मावी आहे.
मावेत.
हो.
मावेत जाताची ही पण.
ठीक आहे.
रेट हिचा?
याच्या रेट का?
हां.
याचे 1.25 सांगतो.
1.25.
हो.
1,25,000मध्ये मावेत जातीची जोडी आहे, गावठी आहे. ज्याला कोणाला लागत असेल त्याने म्हणजे दादांना कॉल करू शकता. मी नंबर टाकलेला आहे डिस्क्रिप्शनला. आणि ही दादा?
हे सहा सहा दात गोरे आहे.
सहा सहा दात.
हो.
गोरे.
हो.
म्हणजे अजून बारे कवे.
हो हो हो.
कवे. यांच्या रेट कसा आहे, म्हणजे सेम आहे का अलग अलग आहे?
एक नाही, 1.15, अलग अलग आहे.
1.15, अलग अलग. रेट सांगू शकता का?
हा, 1.15 आहे याची.
याची 1.15.
हो.
आणि भैया भाऊंच्या हातात ही?
हे सहा सहा दात आहे.
सहा सहा दात. हिच्या पण रेट आणि?
1.35.
1,35,000.
हो.
फायनल द्यायच्या?
नाही, करून घेऊ ना.
त्याच्यामध्ये कमी जास्त कोणी जर तुम्हाला फोन केला वगैरे काही?
हो, तुमचे चॅनल थ्रू आले तर मग करू आपण.
हा, ठीक आहे. दादा त्यांचं असं म्हणणं आहे, दादा दोस्ती यूट्यूब चॅनलतर्फे जर कोणी जर आम्हाला कॉल केला, 1.35ची जर आहे तर त्याच्यामध्ये आपण म्हणजे कमी जास्त वगैरे करून घेऊ असं म्हणणं आहे दादा त्यांचं.
कमी जास्त करून घेऊ. हो.
आणि ही दादा भाऊंच्या हातात ही?
85,000.
85,000 फायनल द्यायच्या रेट.
हो. आलं तर सौद्यामध्ये करून घेऊ.
बघू शकता मी. आलं तर कोणी म्हणजे करून घेऊ.
मागून करून.
हो, बघू शकता तुम्ही मित्रांनो, जोडी एकदम कामाला वगैरे एकदम चांगली. म्हणजे दादा त्यांचे म्हणणं आहे की कामाला झुपून घ्या गाडं आणि फुल गॅरंटी म्हणे डायरेक्ट. देखू शकता शेतकरी मित्र सोन तुम्ही, एकदम संख्या गैरी लागेल. राम राम, जय खानदेश मित्र सोन. तुम्ही देखू शकता त्या बाबांच्याच ना म्हणजे तीन चार जोडे यायलेत म्हणजे डायरेक्ट मार्केटली विक्रीले. तर बाबा राम राम.
राम राम.
नाव काय तुमनं?
एकनाथ फकीरा विसावे.
एकनाथ बाबां ते आहेत आपलं, एकनाथ फकीरा विसावे. हो दा, हाय जोडी ना कोणती जाती आहे बाबा?
माळवी भाऊ.
माडवी जाती आहे. हाय जोडी कितला देणी आहे?
1.5.
1,05,000 फायनल. देवाना रेट आहे का डायरेक्ट?
1.90.
1.90मध्ये पाहिजे आपलं, 90,000मध्ये पाहिजे म्हणजे सांगा ना, 1.5 आहेत.
हां.
दातातले कशी आहे?
पुरे आहे.
पुरा दात आहेत. कामले?
एकदम मजबूत.
जुपीसन लायल्या, जुपीसन लई या.
हो, 2 दिवसाने पैसे द्यायचे.
लोक सांगतस की म्हणजे 15 दिनमा पैसा द्या, 10 दिनमा पैसा द्या, असं बी आहे का तुमच्याकडे काही?
हो. ऐक.
तसं बी जुपी पहिले 15 दिन तुम्ही वापरी द्या का जोडी, त्यानंतर म्हणजे दादा त्यातनं म्हणणं आहे पैसा तो बी द्या तरी चालतील, असं एवढं म्हणजे पक्क म्हणणं आहे दादा त्यातनं, एवढा पक्का भरोसा आहे. दादा ही कोणती जाती आहे?
माडवी आहे ती.
हाय बी माडवी आहे. हाय कितला देणी तुमले?
90,000.
हाय 90,000. 90,000 सांगा ना दादा तेच ना. जर आपला व्हिडिओ थ्रू जर तुम्ही म्हणजे कॉल वगैरे करत असले तर त्यात मग तुमले कमी जास्त वगैरे करत येईल. दादा हे 90 सांगा ना, देवाना कितलं राहते ना?
80.
80मध्ये होईल, कमी जास्त होईल मित्र. तुमचा नंबर भेटेन का मला? मोबाईल नंबर, मोबाईल नंबर भेटेन?
मोबाईल नंबर नाही.
नाही का? ठीक आहे. जर कोणी होणं तुमले कृषी उत्पन्न बाजार चोपडा, देशमुख संकुलन ना समोर, पंकज नगर. दादा त्याचं नाव काय सांगा दादा?
एकनाथ फकीरा विसावे.
एकनाथ फकीरा विसावे.
मार्केट मार्केट ठीक आहे आपलं.
आडी जर कोणी बी विचार तुम्ही तर तुमले कोणी बी सांगेन त्याचं नाव वगैरे. तर आडी त्यासले भेटी ना ईसन. जय खानदेश. व्हिडिओ ऑनलाईन लाईक करा, सबस्क्राईब करा दोस्ती यूट्यूब चॅनल.
ठीक आहे आपलं.
मित्र तुम्ही देखू शकतास की सर्व या मावे जोड्या आहेत, तेच ना रेट वगैरे सर्व वेगवेगळे आहेत. दादा त्या मालक आहेत. दादा नाव काय तुमचं?
संदीप ओंकार धनगर.
संदीप ओमकार धनगर. तुम्ही शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहेत. चोपडाला तुम्ही आडेच भेटतास का दर दर पाहिले म्हणजे दर हप्ता?
दर आठवड्याला अडीच, आपल्या अडीच
जोडीन रेट काय आहे जोडीना, सांगू शकतास का तुम्ही?
मग
ही ना 51,000 फायनल.
51,000 फायनल आहे. इकडले मावेत जातीने. दातले कशी आहे?
मावी कुंडल, मावी कुंडल.
मावी कुंडल जात आपलं. दातले कशी आहे?
चालू मी राहते करदात.
करता ते भाऊ.
करदात आहे.
बड्डे मार्केट सर्व गॅरंटी.
आहे दुसरी
या सौ सौ दात मावी जात मा.
सौ दात, सौ सौ दात मावी जात मा. इना रेट कसा आहे? आणि फायनल 40,000.
हीच ना फायनल 40,000.
जर म्हणजे आपला व्हिडिओ थ्रू जर कोणी उन्हा तुम्हाला म्हणजे फोन करा, कॉल करा, तर मग तुम्ही कमी जास्त करी देऊ शकतास का त्यांना बी?
हा, देऊ शकतास ना.
देऊ शकतास. तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
नाही हो, फायनल आहे ना हो.
9764645036.
देखू शकतास तुम्ही दादांतेच नाही म्हणजे तुमले मोबाईल नंबर वगैरे सांगेले. आपलं व्यापारी आहेत दादांतेतले. जर तुम्ही कोठेही भेटणार आडे तर तुम बोलो ना.
अरे, 1 लाख 20 के. बड्डे मार्केट सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी, 2 दिवस आपलून पैसे.
दादांतेच म्हणणं आहे की बैल म्हणजे जुपेल्या 10 दिन, 2 दिन, 3 दिन मग तुम्ही पैसा म्हणजे काम करीसन बी द्या तरी चालतील. धन्यवाद दादा.
सर्व आपलीच दावण आहे.
देखू शकतोस तुम्ही मावेद करदात म्हणीसन एक जोडी आहेत.
हा, यांचे फायनल 35,000 ते.
ही जर कुणाला लागत असेल तर ही 35,000मध्ये फायनल द्यायची आहे. दादा, नाव काय सांगितलं तुम्ही?
संदीप ओंकार धनगर.
घरपोच का? घरपोच का हो शेठ?
संदीप ओमकार धनगर. कुठला तुम्ही? चोपडा ना?
हा, चोपडा पवार.
चोपडानाच आहेत दादा त्या.
चोपडा नाही.
35,000 ज्याला कोण लागत होईल जोडी ही सन लई जावाने. हाई जोडी बी संदीप दादा नाही, संदीप ओमकार धनगर. हाई जोडी बी म्हणजे 51,000 फायनल देणी आहे. जर व्हिडिओ थ्रू जर कोणी उन्हात लेवाले तर कमी जास्त करी सन भेटी येईन. राम राम भैया, कहाँ से हो? आड़गांव. बैल बाजार में आए हो आज आप? आड़गांव से आए क्या? जोड़ी कौन सी है, कौन सी जाती है?
गावठी.
सेठ को मालूम है. गावठी है क्या? कितने में देने की है?
किंमत 85.
85,000 में मतलब फाइनल देने की है. उसमें कम ज़्यादा भी कुछ हो सकता है कि शेतकरी को?
81.
81-82 में मतलब दे देंगे आप लोग. आडगावचे बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. और ये भैया, वो भी आड़गांव की जे जोड़ी, मतलब जाति कौन सी है? मावेदी है क्या? गावठी जे गावठी है. हाँ, आपका नाम क्या है? नाम नाम? हाँ, मनोज. ये कितने में देने की है? नहीं, 60,000 में फायनल. 60,000 में देने की. भाऊन त्यातले म्हणजे आपले खानदेशी भाषा अहिराणी वगैरे येत नाही, तेच ना सांग म्हणजे आदिवासी आहेत, हिंदी म्हणजे बोलणं पडा ना मला म्हणजे मित्र असून तुम्ही देखू शकता. ठीक आहे भैया. देखू शकतास मित्र असून शेतकरी मित्र आणि चर्चा चालू आहे, काय कसं लेणं देणं ते तेच ना व्यवहार तेच ना बराच. तर शेतकरी मित्र सोन जय खानदेश. व्हिडिओ आवडणार होईन मी आता इथले म्हणजे समाप्ती ना ते आठवून म्हणजे करावं समाप्त व्हिडिओ. व्हिडिओ आवडणार लाईक करा, सबस्क्राईब करा व फॉलो करा. जय खानदेश. दोस्ती यूट्यूब चॅनल ले शेअर कराल कोणी विसरान नाही. जय खानदेश.